पोहण्यासाठी धरणावर गेलेले एक युवक, दोन अल्पवयीन मुलांचे मृत्यू. कारंजा शहरातील भारतीपुरा परिसरात राहणारे तीन अल्पवयीन मुलांवर बकरी ईदच्या दिवशी काळाची झडप. दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीसला बकरी ईद आनंदात साजरी करून सगळ्या जवळचे नातेवाईक, मित्रमंडळी यांना ईदच्या शुभेच्छा देऊन गळाभेट घेऊन तीन मित्र, क्रमांक एक साईम करीम शेख वय सतरा वर्ष, नंबर दोन अशफान अली अर्शद अली वय पंधरा वर्ष, नंबर तीन रेहान खान हाफिज खान वय एकोणीस वर्ष, सर्व राहणार भारतीपुरा. कारंजापासून काही किलोमीटरवर असणाऱ्या पिंपरी या गावाजवळील अडाण नदीवरील धरणावर पोहण्यासाठी गेले होते. पोहण्यासाठी पाण्यात गेले असता तिघांचे पाण्यात बुडून मृत्यू झाले. त्यांना काय माहिती की बकरी ईदच्या आनंदी उत्साही वातावरणात त्यांच्यावर काळाची झडप बसणार आहे. सदर घटनेची माहिती कारंजा शहरात वाऱ्यासारखी पसरली आणि शहरातील लोकांनी पिंपरी धरणावर धाव घेतली. एक युवक, दोन अल्पवयीन मुलांचे मृतदेह पाण्यातून शोधून काढले. या घटनेमुळे शहरासह तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.